नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकी आणि ऋषिकेश दोघेही देवी मातेच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी येतात. दोघेही देवी मातेसमोर हात जोडतात आणि जानकी ही देवी मातेला बोलते की खरोखर मी तुझं हे जे काही निर्जली व्रत सुरू केलेलं आहे तेव्हापासून नानांच्या तब्येतीमध्ये थोडीफार का होईना सुधारणा मला दिसत आहे आणि एकदा माझे नाना शुद्धीवर आले की खरोखर देवी माते तू मला तुझं मी जे काही व्रत केलेलं आहे त्याचं तू मला फळ दिलेलं आहे असं मी म्हणेल, असे पण ही जानकी आता देवी मातेसमोर हात जोडून प्रार्थना करते. दुसरीकडे आता जानकी ही देवी मातेच्या मंदिरामध्ये प्रदक्षिणा घालण्यासाठी सुरू करते. इकडे आता ऋषिकेश सुद्धा देवी मातेला बोलतो की खरोखर देवी माते जानकीच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण कर. इकडे असं बघायला मिळतं की गुलाब हा जानकीच्या रूममध्ये असतो. गुलाब हा जानकीचे जेवढे काही साड्या असतात त्या सर्व साड्यांच्या घड्या मारत असतो आणि इकडे ही ऐश्वर्या आता गुपचूप सर्व काही हे बघत असते. तेवढ्यामध्ये आता गुलाब हा रूममधून निघून जातो. इकडे ही ऐश्वर्या लगेच या जानकीच्या रूममध्ये येते आणि ज्या गुलाबीने साड्या ठेवलेल्या असतात त्यातील एक साडी ही आपल्या हातामध्ये ऐश्वर्या ही घेऊन जाते. इकडे आता ही सुमित्रा थोडीशी टेन्शनमध्येच बसलेली असते. तेवढ्यामध्ये आजीबाई तिथे येतात. आता ह्या आजीबाईच्या हातामध्ये एक सफरचंद कापून आणलेलं एका डिशमध्ये असतं. तर आजीबाई लगेच या सुमित्राला बोलते की अगं ही शाबरीची फळे आहेत, मी चापून आणलेली आहे, खा तू ही फळे, असे पण ही आजी या सुमित्राला बोलते. त्यावर सुमित्रा बोलते की नाही नको मला ही फळे, तूच खा. त्यानंतर आता इकडे ही आजी या सुमित्राला बोलते की अगं सुमित्रा, मी तुझ्यापेक्षा वयाने मोठी आहे. मी आजपर्यंत एवढी मोठी झाले परंतु अजूनपर्यंत मी असं कधीच शिकले नाही की फळं खाल्ल्याने किंवा उपवास केल्याने कधी कुणी शुद्धीवर येत नसतं. अगं देवाच्या मनामध्ये जे आहे तेच होत असतं. सुमित्रा ह्या आजींना बोलते की अगं तसं नाही आहे. आता जानकी ही 2 दिवसापासून यांच्यासाठी अगदी कडक व्रत करते, उपवास करते, मग आपण केल्याने काय होतं बरं? आता आजी बोलते की तू मला तिचं काही सांगू नको, अगोदर खोटेपणाचा आव आणायचा आणि नंतर मग नाटके करायची, असे पण आजी या सुमित्राला सांगते. इकडे असं बघायला मिळतं की आता ही सुमित्राला फक्त आजीबाई कान भरण्याचं काम करत असते आणि आजी ह्या सुमित्राला सांगते की तू मला त्या जानकीचे नाटक सांगूच नको, कारण तिने स्वतः नानांना ढकललं, मी माझ्या डोळ्यांनी बघितलं, असे पण आता ही आजीसुद्धा खोटं बोलत असते. इकडे आता ही जानकी ह्या देवी मातेसमोर प्रदक्षिणा घालण्याचं काम करतच असते. तर ऋषिकेश आता जानकीकडेच बघत राहतो, कारण आता जानकीला 108 प्रदक्षिणा पूर्ण करायच्या असतात. म्हणजे आता प्रदक्षिणा पूर्ण मारत असताना ह्या जानकीला अचानक चक्कर येते. जानकी ही चक्कर येऊन खाली पडणार तर तेवढ्यात ऋषिकेशचं जानकीकडे लक्ष जातं. ऋषिकेश लगेच जानकीला सावरतो. इकडे आता हा ऋषिकेश जानकीला बोलतो की जानकी काय होतं गं तुला? तर जानकी बोलते की नाही हो काही नाही, माझं व्रत चालू आहे ना. त्यावर आता ऋषिकेश बोलतो की मी थोडंसं पाणी घेऊन येतो. आता ही जानकी बोलते की नाही हो नका आणू, कारण माझं व्रत चालू आहे, मला नाही पाणी घेता यायचं, असे पण आता ही जानकी ऋषिकेशला बोलते.
तेवढ्यामध्ये आता हे पुजारी पण मंदिरामध्ये येतात. आता पुजारी ह्या ऋषिकेशला विचारतात की कशी आहे नानांची तब्येत. तर आता ऋषिकेश सांगतो की आता त्यांच्या तब्येतीमध्ये हळूहळू सुधारणा होत चाललेली आहे, तशी दिसून येत आहे, असे पण ऋषिकेश या पुजाऱ्यांना सांगतो. त्यानंतर आता हे पुजारी या ऋषिकेशला सांगतात की जानकीने हे जे काही निर्जळी देवीचं व्रत केलेलं आहे त्यामुळे ते नानासाहेब शुद्धीवर येत आहे, असे पण हे ऋषिकेशला आता हे पुजारी बोलतात. इकडे ही जानकी आता प्रदक्षिणा पूर्ण करत असते. त्यानंतर पुजारी ऋषिकेशला बोलतात की आता ह्या येणाऱ्या कलियुगामध्ये खूप अवघड होऊन बसलेलं आहे. सख्खी माणसेसुद्धा अगदी सावत्र माणसे असल्यासारखी वागतात, अगदी मुठभर माणसेशी चांगली माणसासारखी वागतात आणि तेवढ्यावरच जग चालतंय, असे पण पुजारीला हे आता या ऋषिकेशला बोलतात. ज्यावेळेस आपल्या वडिलांचा शेवटचा मृत्यू होतो त्यावेळेस शेवटच्या क्षणापर्यंत आपली मुलेसुद्धा स्वतःच्या वडिलांपाशी थांबायला तयार नसतात, परंतु जानकीने हे इतकं काही कडक व्रत केलेलं आहे ते मी सांगू शकत नाही, असे पण पुजारी या ऋषिकेशला बोलतात. आता ही जानकी जेव्हा प्रदक्षिणा पूर्ण करत असते त्यावेळेस आता जानकीला खूप चक्कर येत असतात, तरी पण जानकी ही प्रदक्षिणा पूर्णच करत असते. अशी या जानकीसारखी जर सर्वांना सून आणि लेक मिळाली तर किती बरं होईल ना, असे पण आता हे पुजारी या ऋषिकेशला बोलतात. त्यावर आता ऋषिकेशच्या चेहऱ्यावर थोडंसं हसू येतं. असं बघायला मिळतं की आता आजी या सुमित्राला बोलते की अगं तू एवढा काय डोळे झाकून विश्वास त्या मुलीवर ठेवायला तयार झाली. त्यावर आता सुमित्रा बोलते की मला नेमकं काय कळायचं आणि काय नाही तेच मात्र सुचत नाहीये. कुणावर विश्वास ठेवावा आणि कुणावर नाही ठेवावा हेच मी आता तिथे कन्फ्यूज होते, असे पण सुमित्रा ही आपल्या आईला बोलते. नंतर सुमित्रा ह्या आईला सांगते की मला जेव्हा तू आणि ऐश्वर्या माझे कान भरतात ना त्यावेळेस माझं दुसरं मन मला सांगतं की नाही नाही हेच खरं आहे. त्यावर आता इकडे आजी लगेच सुमित्राला बोलते की मग तुझं जे दुसरं मन तुला सांगतंय ना त्याचाच तू विचार कर, असे पण ही नाटकी आई आता आपल्या सुमित्राला सांगते. त्यानंतर आता ही सुमित्राला ही आई बोलते की तू अजिबात त्या जानकीवर विश्वास ठेवू नको, तिचा भोळेपणा जो आहे ना तो बाजूला राहू दे आणि तू आता अगदी त्या जानकीबाबत सतर्क हो, असे पण आता ही आजी या आई सुमित्राला बोलते. आता ही आजी बोलते की तुझ्या मनामध्ये जे काही आहे ना ते बाजूला राहू दे आणि तू हे फळ खा. त्यावर आता सुमित्रा बोलते की नाही, मला तर ते फळ खायचं नाहीच आहे, कारण जानकीने यांच्यासाठी जे काही व्रत केलेलं आहे ना त्यामुळे मला खूप मोठा दिलासा मिळतोय, असे पण ही सुमित्रा आपल्या आईला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता सुमित्रा तेथून उठून जाते. इकडे ही आजी आपल्या मनाशी बोलते की साप शिडीसारखी ती जानकी आहे, वरवर वरवर चढत जाते आणि या सुमित्राला तिच्या ताब्यात घेते, तू सारखी सापासारखी खाली खाली उतरून पडते, असे पण ही आई आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ह्या ऐश्वर्याने एक व्यक्ती बोलावलेला असतो आणि तो ह्या ऐश्वर्याची वाट बघत असतो. तो बोलतो की कधी येईल ही बाई, मला तर खूप कामं आहेत. तेवढ्यामध्ये आता ह्या व्यक्तीच्या मोबाईलवरती कॉल येतो. आता मित्रांनो ह्या ऐश्वर्याचाच तो कॉल असतो. ऐश्वर्या त्याला बोलते की तू मी सांगितलेल्या ठिकाणी ये. आता ही ऐश्वर्या या जानकीची साडी घालून इकडे गाडीमध्ये येऊन बसलेली असते आणि त्याच वेळेस आता हा व्यक्ती बोलतो की अहो मॅडम, मला तुम्ही एकाच ठिकाणी बोलवताय आणि सारखं सारखं इकडे तिकडे कशासाठी बोलवताय? त्यावेळेस आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की तुझा पार्टनर कुठे आहे, तो काम करेल ना? तर हा व्यक्ती हो असं बोलतो. इकडे आता जानकी व ऋषिकेश दोघे देवीच्या मंदिरामध्ये असतात. तर आता जानकी या देवी मातेसमोर हात जोडते आणि बोलते की देवी माते, तुझी व्रत पूर्ण करत असताना ज्यावेळेस मी प्रदक्षिणा पूर्ण घालत होते त्यावेळेस थोडासा खंड पडला, त्यामुळे माफ कर, असे पण ही देवी मातेची माफी जानकी हात जोडून मागते. ज्यावेळेस जानकी ही देवी मातेसमोर हात जोडून बोलत असते त्यावेळेस अचानक एक फूल खाली पडतं. तर आता ते फूल बघून जानकी खूप खुश होते. जानकी ऋषिकेशला बोलते की बघा, आपला देवीने कौल दिलाय. तर आता हे मंदिरामध्ये पुजारी जे असतात ते उठतात आणि बोलतात की खरोखर तुमचं व्रत सफल होतंय, तुम्हाला देवी मातेने कौल दिला, असे पण हे पुजारी आता जानकी ऋषिकेशला सांगतात. दोघेही खूप खुश होतात. इकडे आता ही ऐश्वर्या गाडीमध्ये बसून जानकीचे सर्व काही वेशभूषा धारण करून आलेली असते आणि बोलते की मला जर ह्या वेशभूषेमध्ये जानकीने बघितले तर काय होईल, असे पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता पुजारी ह्या जानकीला आणि ऋषिकेशला प्रसाद देतात. इकडे आता दोघेही बाहेर येऊन बसतात. इकडे जानकीला ऋषिकेश विचारतो की तुला खूप भूक लागली असेल, काय करू ग मी तुझ्यासाठी जानकी, म्हणजे तुला बरं वाटेल. आता ही जानकी ऋषिकेशला बोलते की खरोखर करताल तुम्ही मी जे सांगाल ते? तर आता ऋषिकेश हो असं बोलतो. त्यानंतर जानकी बोलते की तुमच्या मनामध्ये जे काही दडून बसलेलं आहे प्लीज तेवढं मला सांगा ना, काहीतरी नक्कीच तुमच्या मनामध्ये आहे, असे पण ही जानकी ऋषिकेशला बोलते. त्यावर आता ऋषिकेश थोडासा विचार करत असतो. ऋषिकेश व जानकी दोघे एकांतात येऊन बसतात. तेव्हा आता हा ऋषिकेश या जानकीला बोलतो की देवीच्या मंदिरामध्ये आल्यावर कसं एकांतात शांतता हवी असते, परंतु माझ्या मनामध्ये नुसता अस्वस्थपणा निर्माण झालाय, कारण ती ऐश्वर्या जेव्हापासून आपल्या घरात आली ना तेव्हापासून आपल्या घराचं पूर्णपणे तिने वाटोळं करून ठेवलंय, असे हा ऋषिकेश या जानकीला बोलतो. घरामध्ये जी सुख शांतता हवी होती ती पूर्णपणे विस्कटून गेलेली आहे आणि मागच्या नवरात्रीमध्ये तू आणि आईने किती सजावट केली होती घरामध्ये, सारंगमध्ये आणि माझ्यामध्ये सुद्धा खटके उडवले तिने आणि आता तर काय नानांच्या जीवावर उठली आणि तिला आपलं हे घर मुळात सगळं उपटून टाकायचं आहे. त्यामुळे मला खूप वाईट वाटतंय. जरी पण मी पार्वतीचा मुलगा असलो तरी पण ह्या घराशी माझं इतकं काही घट्ट नातं जोडलं गेलेलं आहे की एक मिनिटसुद्धा मी ह्या घरातल्यांशिवाय राहू शकत नाही, असे ऋषिकेश या जानकीला सांगत असतो. जानकी सर्व काही ऋषिकेशचं बोलणं ऐकते आणि जानकी ऋषिकेशला बोलते की तुमचं जसं नातं ह्या घराशी जोडलं गेलेलं आहे ना, तशी माझी नाळसुद्धा ह्या घराशी अगदी घट्ट जोडण्यात गेलेली आहे. 10 ऐश्वर्या जरी आल्या ना तरी पण मी ह्या घराशी जे नातं जोडलेलं आहे ते तोडू शकत नाही, असे पण ही जानकी ऋषिकेशला सांगते. त्यानंतर ऋषिकेश ह्या जानकीला बोलतो की नाही जानकी, अगं गैरसमज हा असा आहे, तो जर एकदा डाग मनामध्ये निर्माण झाला ना खूप अवघड गोष्टी होऊन बसतात, असे पण आता हा ऋषिकेश या जानकीला बोलतो. मला तर कधी कधी असं वाटतं की सयाजीरावांकडे जावं आणि त्यांना सांगावे की तुमच्या मुलीला आम्ही सुखामध्ये ठेवण्याचा खूप काही प्रयत्न केला, परंतु तुमच्या मुलीनेच आमचं सर्व काही सुख हिरावून घेतलं, असं मला सयाजीरावांना सांगावंसं वाटतं.
तर जानकी बोलते की अहो, आपल्याला माहीत आहे कुणाच्या मनामध्ये काय आहे ते, कारण सयाजीराव शेवटी त्यांच्या मुलीच्याच बाजूने असणार ना, किती काही झालं तरी ती त्यांची मुलगी आहे हे तुम्ही कसे विसरले, असे पण जानकी ऋषिकेशला बोलते. त्यानंतर आता जानकी बोलते की देवी मातेने मला हा जो काही कौल दिलेला आहे तो कौल चांगला दिलेला आहे, आता आपण घरी जाऊयात आणि हा प्रसाद पण नानांना देऊयात, असे म्हणत आता जानकी व ऋषिकेश दोघेही उठतात. इकडे आता ऐश्वर्याची गाडीमध्ये बसून चाललेली असते तर ऐश्वर्याची गाडी अचानक बंद पडते. आता ऐश्वर्या खूप बोलते की माझी गाडी अचानक बंद कशी पडली, हिला काय झालं असं गाडी अचानक बंद पडायला, असे पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. इकडे ही ऐश्वर्या खूप टेन्शनमध्ये येते. ऐश्वर्या बोलते की जानकी घरी जायच्या आतमध्ये मला घरी जायलाच हवं. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्याची गाडी ज्या रोडमध्ये बंद पडलेली असते त्या गाडीच्याच पाठीमागून ऋषिकेश व जानकी दोघेही पायी चालत आलेले असतात. आता जानकी व ऋषिकेश तेथून जात असतात, परंतु ही ऐश्वर्याची गाडी जी बंद पडलेली असते तर ऐश्वर्या आपली गाडी नेमकं काय प्रॉब्लेममध्ये अडकली आहे ते बघत असते. तेवढ्यामध्ये जानकी व ऋषिकेश तेथून जातात, ते काही ऐश्वर्याला बघत नसतात. इकडे शर्वरी आणि सौमित्र एकमेकांशी वाद करत असतात. तेवढ्यामध्ये आता सारंग त्यांच्यासाठी चहा घेऊन येतो. तेवढ्यामध्ये शर्वरी बोलते की मी आता या माझ्या ऋषिकेश दादाला येऊ दे, सर्व काही सत्यच सांगते. तर आता सारंग बोलतो की चहा घ्या अगोदर. तेवढ्यामध्ये आता ऋषिकेश व जानकी घरी येताना या सारंगला दिसतात. सारंग बोलतो की ते बघा ते आले. त्यावर आता ह्या जानकीच्या हातामध्ये एक फूल आणि प्रसाद असतो. तर आता शर्वरी बोलते की अगं जानकी वहिनी, तू एवढी थकल्यासारखी का दिसते, तुझ्या हातात काय आहे? त्यानंतर आता जानकी जे काही आपण निर्जळी व्रत नानांसाठी केलेलं असतं ते सर्व सत्य ह्या शर्वरी आणि सारंगला सांगते आणि आपल्या हातामध्ये जो काही प्रसाद आणलेला असतो तो सर्वांना देते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही सुमित्रा किचनमध्ये असते तर जानकी किचनमध्ये येते आणि ह्या सुमित्राला प्रसाद देते. त्यानंतर आता जानकी बोलते की आई, मला जो देवी मातेने कौल दिलेला आहे तो मी नानांच्या रूममध्ये जाऊन ठेवते. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये जानकी आता जे देवाकडून फूल दिलेलं असतं ते फूल घेऊन इकडे आता ह्या नानांच्या रूममध्ये येते. आता तर ह्या ऐश्वर्याने जो माणूस पाठवलेला असतो तो एक साप घेऊन या नानांच्या रूमच्या जवळ येतो आणि खिडकीमधून तो साप या नानांजवळ सोडतो. आता तो साप या नानांच्या अंगावरती जाऊ लागतो. तेवढ्यामध्ये जानकी तिथे जाते आणि जानकी तो देवीचा कौल नानांच्या जवळ ठेवणार, तेवढ्यामध्ये तो साप आता जानकीच्याच हाताला चावतो. आता ह्या जानकीच्या हाताला चांगला सर्पदंश झालेला असतो आणि तेवढ्यामध्ये ऋषिकेश दरवाजा उघडतो. ऋषिकेश हे सर्व काही सत्य बघतो. आता जानकी ही खाली चक्कर येऊन पडणार तर ऋषिकेश या जानकीला सावरतो. तर मित्रांनो आता ह्या बिचाऱ्या नानांचा जीव वाचवणाऱ्या जानकीवर तर काही संकट देवी माता येऊन देणार नाही ना, जानकीचा जीव वाचवणार नाही हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.